तर खूप सुंदर अशी दिसणारी bormal कमी किमतीमध्ये आणि पण दिसायला खूप सुंदर अशी. नमस्कार मंडळी, तर कशा आहात तुम्ही? तर मी प्रिया आपल्या मयूर ज्वेलर्स या YouTube चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर तुम्हाला तर माहितीच आहे की आपल्या मयूर ज्वेलर्सच्या 3 शाखा आहेत. तर पहिली शाखा जी आहे ती आहे कर्वेनगरला, दुसरी शाखा जी आहे ती आहे शिवनेला आणि तिसरी शाखा जी आहे ती लक्ष्मी रोडला. तर अशा आपल्या 3 शाखा आहेत. आणि तुम्हाला अजून जर काही माहिती हवी असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मयूर ज्वेलर्सचा नंबर देखील देत आहे, तुम्ही कॉल करून विचारू शकता आणि मयूर ज्वेलर्सला व्हिजिट देखील देऊ शकता. तर आपण याआधी खूप सारे छान छान असे दागिने पाहिलेले आहेत. तर जे आपले पारंपरिक दागिने आहेत, ekadani किंवा bormal किंवा lakshmihar, असे आपण आज त्यांचे डिझाईन पाहणार आहोत. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि आतापर्यंत जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा आणि चला व्हिडिओ कंटिन्यू पुढे पाहत राहा. तर ही जी आहे ती आहे ekadani. तर ही जी आहे अशी ओव्हल शेपमध्ये जरा ekadani येते, म्हणजे दोन प्रकारच्या ekadani असतात. तर ती एक जी असते गोल मण्यांची असते आणि ही जी एक असते अशी लिंबोळी जी असते त्या टाईपमध्ये ही एकदाणीची डिझाईन आहे. तर अशी छान अशी डिझाईन आहे. तर ही जी ekadani आहे ती 7 ग्राममध्ये बसणारी आहे. तर हे बघा छान अशी वाटते आहे, म्हणजे तुम्ही काठापदरावर घाला किंवा अशी जी खणाची साडी आहे तुम्ही त्यावर देखील अशी ekadani घालू शकतात. तर आपले जुन्या काळामध्ये आजी जे असतात आपले त्यांच्या गळ्यामध्ये नेहमी ही पाहायला भेटायची. तर ही जी ekadani आहे ती आहे 7 ग्राममध्ये. तर हे बघा, आणि आपण ही म्हणजे बाकी काही नाही घालता गळ्यामध्ये जस्ट फक्त ekadani देखील अशी एक छान असं हार म्हणून घालू शकतो. तर छान वाटते बघायला. त्याचबरोबर दुसरी जी एकदाणीची डिझाईन आहे ती आहे अशी गोलमध्ये. तर याचे जे मणी आहेत तर ते असे गोल आहेत, स्क्वेअरमध्ये आहेत. तर ही देखील घातली की खूप छान दिसते. आणि ही आहे ती 1 तोळ्यामध्ये बसणारी आहे. तर अशा म्हणजे तुम्हाला ज्या वजनाची हवी त्या वजनाची आपण ekadani म्हणा किंवा कुठला पण दागिना आपण बनवून देऊ शकतो. तर ही अशी छान डिझाईन आहे. तर ती जी आपण एक बघितली ती आहे ही. तर ही अशा 2 डिझाईन आहेत.
का भाऊ?
तर ह्या बघा अशा दोन प्रकारच्या एकदानीमध्ये डिझाईन येतात. त्यानंतर हा जो आहे तो आहे lakshmihar. तर हा जो lakshmihar आहे तर तो 1 तोळ्यामध्ये बसतो आणि याच्यामध्ये असे छोटे छोटे कॉईन टाईप आहे आणि कधी कधी जे वेगळे lakshmihar असतात त्याच्यामध्ये इथे पेंडंट असतं असं मोठं. तर असा हा छान असा lakshmihar आहे. तर हे बघा गळ्यात घातल्यानंतर ही अशी डिझाईन छान दिसते आहे. तर हे जे सगळे जे आपले पारंपरिक हे दागिने आहेत तर हे तुम्ही सिंगल म्हणून देखील असे यूज करू शकता. तर बघा त्यानंतर हे आहेत bormal. तर ही जी आहे ती फक्त 2 ग्रामची आहे. तर खूप सुंदर अशी दिसणारी bormal, कमी किमतीमध्ये आणि पण दिसायला खूप सुंदर अशी. तर हे बघा ही जी bormal आहे तर ती घातल्यानंतर अशी छान दिसते आहे. तर यामध्ये जे आहेत ते हिरवे मणी आहेत आणि मध्येच काही सोन्याचे मणी आहेत. तर अशी ही bormal आहे.
अरे कृष्णा.
आणि त्यानंतर त्यामध्येच ही अशी सिंगल bormal आहे.
पाऊस पडला होता. परवा दिवशी रात्री आलो.
तर यामध्ये काही लाल कलरचे मणी आहेत आणि बाकीचे जे आहेत ते सोन्याचे मणी आहेत. तर हे बघा गळ्यात घातल्यानंतर ही अशी दिसते छान. तर एक सिंगल आपण कुठे बाहेर जायचं असलं, तुम्ही अनमॅरिड जरी असाल किंवा काय तरी देखील ही छान दिसते गळ्यामध्ये असे घालायला.
उद्या उद्या येईल. आज नाही.
त्यानंतर त्याच पॅटर्नमध्ये जी आहे ती ही अशी ग्रीन मणी आहेत मध्ये आणि बाकीचे जे आहेत ते सोन्याचे मणी आहेत. तर ही देखील अशी आहेत. तर मी तुम्हाला अशाच काही मोहनमाळ, ekadani आणि lakshmihar असे दाखवलेले आहेत. I hope तुम्हाला आजचे दागिने आवडलेले असतील. तर नक्कीच व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आतापर्यंत जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा. तर चला परत भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. आजचे जे दागिने होते ते असे कमी किमतीमध्ये बसणारे छान असे दागिने होते. तर चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. नमस्कार.